Light, camera, action.
शिक्षणाची गंगा दीन दलितांच्या झोपडीपर्यंत घेऊन जाणारे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यामुळे आज अनेक बहुजन विद्यार्थी मोठ्या पदावर कार्यरत आहेत. स्वावलंबी शिक्षणाच्या ब्रीदवाक्यावर अढळ श्रद्धा ठेवून विद्यार्थ्यांना श्रम आणि शिक्षणाचे महत्त्व कर्मवीर भाऊराव पाटील यांनी समजावले. त्यांच्या कार्याचा गौरव करणारा तसेच त्यांचा जीवनपट उलगडणारा कर्मवीरायण हा मराठी चित्रपट लवकरच मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. शुक्रवार दिनांक 17 मे रोजी हा चित्रपट प्रदर्शित होत असून त्याचा ट्रेलर रिलीज झालाय. शैक्षणिक क्षेत्रात कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेल्या अतुलनीय कार्याप्रमाणेच या चित्रपटाच्या ट्रेलरला देखील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
पाटील मास्तर देव माणूस आहे हो.
छत्रपती शाहूंनी जशी शिक्षण कार्यात उडी घेतली का नाही, तसं काहीतरी करावंसं वाटतंय.
हा समर्थांचा प्रसाद सर्व भाविकांसाठी आहे ना?
आपण महात्मा फुल्यांचे वारसदार आहोत.
म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे.
आम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही.
मी शिवाशिव कधीच मानली नाही.
कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत आणि तुम्ही कोण लागून गेलात?
आम्हाला तुमची गरज आहे.
परंतु माझ्या काही अटी असतील. कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून 10% नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल.
अरे, याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हकललं होतं ना?
मला तुमच्या या घाणेरड्या डावात सहभागी नाही व्हायचं.
मागास वर्गांसाठी बोर्डिंग्स काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे.
बघू आता गावावर कोण उपकार करतंय आणि कोण मड्याला शृंगार चढवतंय. पोरांनो, हे माझं घर, तुमचं बोर्डिंग हाऊस.
अरे, त्या भाऊराव पाटलाचे पोरं बोर्डिंगात उपाशी आहे.
या आप्पासाहेब जसं माझं लेकरू आहे ना, तशी समधी माझीच लेकरं आहेत. माझ्या पोराला वाचव.
गरीब घरच्या मुलांना संस्कृत शिकवणार आहात, चांगला उपक्रम आहे.
रयत शिक्षण संस्था, जिथं वस्ती तिथं शाळा नेणार.
चला चला रे शिकूया सारे.
तुम्हाला देणगी कमी पडू देणार नाही.
काढून भेदांच्या भिंती.
एका हातात नांगर आणि दुसऱ्या हातात लेखणी.
भोसलों का बहुत पक्का लगता है.
असं येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र असेल.
एक होऊया सारे.
पाहिजे तेवढी रक्कम मी देऊ शकतो, पण नाव माझं द्यायचं.
एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन, पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही. We don't need American help. We work hard.
सभी जाति धर्म के बच्चे एक ही स्थान पर.
खरा कर्मवीर आहे भाऊ.
मैं साबरमती में नहीं कर पाया भाऊराव जी, वो काम आपने यहाँ कर दिखाया है.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.